होता जीवा म्हणून वाचला शिवा. नमस्कार मित्रांनो, जीवा कोण शिवा कोण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. जसं की तुम्हाला माहिती आहे की आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्यावर होणार होता सर्वात मोठा घात हमला आणि त्या हिम-, हमल्यामध्ये नरेंद्रजी मोदी यांना कोणी वाचवले आणि जीवा कोण आणि शिवा कोण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी प्रदीप बागे स्वागत करतो तुमचं Special update live चॅनलवरती. मित्रांनो, जर तुम्हाला माहिती आहे का नरेंद्रजी मोदी यांच्यावर खूप काही मोठे मोठे हमले होत आहेत आणि हा हमला त्यांच्या जीवघेणे हमला हा होणार होता, पण त्यांना वाचवलं कोण? आणि सर्वात महत्त्वाची मीटिंग होणार होती चीनमध्ये सिंगा नावाची. जसं तुम्हाला माहिती आहे का एस सी ओ एक नावाची मीटिंग इथं होणार होती आणि तिथं नरेंद्रजी मोदी आणि तुम्हाला माहिती आहे का पुतीन, सर्वात महत्त्वाचे म्हणजे राष्ट्रपती आहेत ते रशियन राष्ट्रपती पुतीन तिथं पण पोहोचले होते. आणि पुतीन असल्यामुळे नरेंद्रजी मोदी यांना सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांचा जीव यांनी, यांनीच वाचवला. आपण असं शंभर टक्के त्यांना आणि रॉ या दोन व्यक्तींनी, या दोन व्यक्तीमुळेच पंतप्रधान त्यांच्यामुळे आज जिवंत आहेत असं पण आपण समजू शकतो. कारण की तुम्हाला माहिती आहे का रशियन राष्ट्रपती यांनी नरेंद्रजी मोदी यांना वाचवलं, पण तुम्हाला माहिती आहे का नरेंद्रजी मोदी तिथं पोहोचताच त्या मीटिंगमध्ये तुम्हाला माहिती आहे का आणि सर्वात महत्त्वाचं चीन, चीनमधले चीन जिनपिंग हे पण तिथं अवेलेबल होते. पण तुम्हाला माहिती आहे का ते सर्वात पहिले तिथं पोहोचतात त्यांच्यावर हमला कसा होणार होता आणि त्यांना आई भवानीने वाचवले असं आपण आपण समजू शकतो. कारण की तुम्हाला माहिती आहे नरेंद्रजी मोदी यांच्यावर हमला कसा होणार होता, तिथं जिथं तुम्हाला माहिती आहे का काही खुफिया एजन्सीद्वारे तिथं काढले गेलं की तिथं माहिती आहे का सर्वात मोठे मोठे ड्रम भरलेले होते, ते लिक्विड ड्रम, ज्याच्यापासून जसं की कोरोनाचे पेशंट कसे लागले तसे त्यांच्यामुळे माहिती आहे का त्यांच्यापाशी काहीही तुम्हाला माहिती आहे का तिथं जेव्हा मीटिंग चालतं तिथं तुम्हाला ऑडिओ आणि व्हिडिओ काही काढता येत नाही, कारण की जे मीटिंग असतं ते खुफिया मीटिंग तिथं मानले जात आहे आणि ती मीटिंग तिथं घेतली गेली होती. त्या मीटिंगमध्ये नरेंद्रजी मोदी जसे तुम्हाला माहिती आहे का यांच्यावर सर्वात मोठा हमला होणार होता. आणि तुम्हाला माहिती आहे का या हमल्यामध्ये कारण कोण असू ठरू शकतं, जसं की तुम्हाला माहिती आहे या कारणामध्ये डोनाल्ड ट्रम्पचा पण हात असू शकतो. रशियन राष्ट्रपती पाहू शकता यांनी वाचवलं कोणाला, आपले पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांना. आणि तुम्हाला माहिती आहे का जे अमेरिके पंतप्रधान आहेत यांनी सर्वात मोठा जीवघेणे हमला हा आणि यांचा पा-, साथीदार, यांचा साथीदार समजा चीनी हा यांचा साथीदार बी असू शकतो अमेरिकेचा, कारण की तुम्हाला माहिती आहे नरेंद्रजी मोदींना मारणे सोपी नाही, पण तुम्हाला माहिती आहे की यांच्यामध्ये अमेरिकेचा पण हात असू शकतो. कारण की तुम्हाला माहिती आहे का सर्वात महत्त्वाचं अ-, अमेरिकेने काय केलं होतं माहिती आहे का नरेंद्रजी मोदी यांना मारण्यासाठी यांचाही बी हात असू शकतो, कारण की तुम्हाला माहिती आहे डोनाल्ड ट्रम्प आणि तुम्हाला चीन जिनपिंग पण तिथं अवेलेबल होते आणि हा हमला हा दोघांमुळेच होणार होता. त्यांनी एक मीटिंग ठेवली, जसं की छत्रपती शिवाजी महाराजांना मारण्यासाठी कसा काही गडावर त्यांनी स्तंभ उभारले होते, तसंच काही यांनी चीन जिनपिंग आणि डोनाल्ड ट्रम्प यांनी एक काय केलं माहिती आहे का, ते स्तंभ उभारल्यासारखे त्यांना बोलावले गेलं. आणि तुम्हाला माहिती आहे रशियन राष्ट्रपती हे सर्वात महत्त्वाचं म्हणजे रशियन राष्ट्रपती यांना सर्वात सर्वात महत्त्वाचे म्हणजे त्यांना अपडेट मिळाली आणि तिथंच मीटिंगमध्ये न जाता सर्वात पहिले यांच्यासाठी वेटिंगवर थांबले आपले पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्यासाठी. शी जिनपिंग जिथं अवेलेबल आहे, जिथं डोनाल्ड ट्रम्प अवेलेबल आहे, पण ते तिथं गेले नाही. त्यांनी वेळ काढून सर्वात पहिले कार त्यांची थांबवली, कार थांबवली आणि कारमध्ये एक्केचाळीस ते पंचेचाळीस मिनिट तिथे मीटिंग चालली. त्या मीटिंगमध्ये नरेंद्रजी मोदींना सर्वात महत्त्वाचे म्हणजे अपडेट पण तिथं देण्यात आली की तुम्ही त्या मीटिंगमध्ये न जाता, जे तुमचे म्हणजे तुम्हाला माहिती आहे का तिथं न जाता तुम्ही इथंच थांबा. ती कोण सांगितलं माहिती आहे का, रशियन राष्ट्रपती त्यांनी स्वतः नरेंद्रजी मोदी यांना, पुतीन यांनी नर-, नरेंद्रजी मोदी यांना स्वतःहून सांगितलं आणि त्यांची जो जीव घेणे हमला होता तो तिथं वाचला. आणि तुम्हाला माहिती सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला माहिती आहे रॉ, रॉचा पण इथं याच्यामध्ये हात आहे. रॉनं बी पण जेवढा बी सपोर्ट केला तो Narendra Modi यांनाच केला. आता शी जिनपिंग यांनी काय केलं होतं माहिती आहे का, जी मीटिंग ठेवली होती त्या मीटिंगचे नाव होतं शांघाय मीटिंग आणि S C O S C O meeting शी जिनपिंगद्वारे ठेवली गेली होती. आणि ढाका हॉटेलमध्ये सर्वात महत्त्वाचं तुम्हाला माहिती आहे का, ढाका हॉटेल कुठं होती, ढाका हॉटेल होती बांगलादेशमध्ये. बांगलादेशमध्ये सर्वात महत्त्वाचं ज्या दिवशी नरेंद्रजी मोदी तिथं पोहोचले त्या दिवशी सर्वात मोठा हमला झाला बांगलादेशच्या हॉटेलमध्ये. त्या हॉटेलचं नाव होतं पॉश हॉटेल. पॉश हॉटेलमध्ये हमला कसा झाला ते पण तुम्हाला सांगणार आहोत, कारण की तुम्हाला माहिती आहे भारतामध्ये पण सर्वात महत्त्वाचा किंवा बॉम्ब ब्लास्ट होऊ शकला असता किंवा ते खुफिया एजन्सी असतात, तो तिथं रिटायर जो असतो, रिटायर कोण असते सैनिक, तो तिथं आपल्या देशामध्ये येऊन काय सर्वात खुफिया एजन्सीद्वारे म्हणा किंवा त्या हॉटेलमध्ये थांबला होता बांगलादेशमध्ये. बांगलादेशमध्ये तो थांबला आणि त्यांनाच आपल्याच खुफिया एजन्सी मारले गेलं असं समजू शकतो. कारण की तुम्हाला माहिती आहे का, तो जेवढी अपडेट असते आपली अपडेट, आपल्या मा-, भारतातील अपडेट सर्व काही कुठं पोहोचत होता तो अमेरिकेमध्ये, यू एस एमध्ये जेवढी बी अपडेट आहे तो तिथं पोहोचत होता आणि ते पोहोचवण्याचं काम तो करत होता. पण त्या-, त्याची मौत कुठं झाली, पॉश हॉटेलमध्ये. ढाका, ढाका येथे पॉश हॉटेल आहे बांगलादेशमध्ये. ढाका नावाचे एक स्थळ आहे किंवा जागा आहे, तिथं तो थांबला आणि त्या पॉश हॉटेलमध्ये त्याला तिथं जीवे मारण्यात आलं आणि त्याची बॉडी ती कुठं पाठवली गेली, ती अमेरिकेमध्ये त्याची बॉडी वापस केली गेली. आणि तुम्हाला माहिती आहे सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला पॉश हॉटेलमध्ये आठशे आठ रूममध्ये त्याची डेड बॉडी तिथं सापडली आहे. दोन दिवसानंतर ती डेड बॉडी तिथं सापडली का तुम्हाला माहिती आहे का, त्यांची जो व्यक्ती वा त्याला मारलं तो नरेंद्रजी मोदी यांची सर्व काही अपडेट ते त्यांच्या देशामध्ये किंवा त्यांच्या सिक्युरिटीमध्ये असो ते तिथं पोहोचवायचं काम तो करत होता. बांगलादेशमध्ये त्यांना आता मारलेलं आहे आणि ढाका हॉटेलमध्ये टेररिस्ट, त्याचं नाव काय होतं, जॉन्सन, त्याचं नाव terence jackson त्याचं त्या व्यक्तीचं नाव होतं आणि त्या सैनिकाचं नाव होतं आणि तो पण रिटायरमेंट आता घेणार होता आणि त्याला कुठं धाडलं होतं माहिती आहे, इंडियामध्ये, म्हणजे आपल्या भारतामध्ये त्या खुफिया एजन्सी म्हणून तिथं आपल्या इथं काम करण्यात धाडलं होतं. म्हणजे तुम्हाला माहिती आहे जेवढी पण काही आपल्या एजन्सी आहेत सर्वांवर निगराणी ठेवण्यासाठी. आणि तो सर्वात पहिले कुठे थांबला? बांगलादेशमध्ये ढाका हॉटेल, ढाका एक आहे स्थळ आहे आणि तिथे एक हॉटेल आहे पॉश नावाची. त्या हॉटेलमध्ये आठशे आठ नंबर रूममध्ये थांबला. आठशे आठमध्ये थांबून त्यांनी दोन दिवस थांबले. नंतर त्याला चेकिंग करण्यात गेले, त्याचा तिथं मृतदेह सापडला. आणि तो मृतदेह सापडल्यानंतर जो तिथला मॅनेजर आहे, जो कॅमेरे सर्व काही सांभाळतो, त्याला तिथं त्या सैनिकांनी आता उचलून घेतला आणि सर्व काही इन्फॉर्मेशन जे इन्फॉर्मेशन चेक केली कॅमेऱ्यामध्ये कोणी दिसलं नाही. आणि याच्यावर जबाबदार कोणाला ठेवलं? ज्या आम्ही ज्या हॉटेलचे पॉश हॉटेलचा जो मॅनेजर आहे त्याला तिथं काय आहे सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्याला तिथं उचलण्यात आता आलेलं आहे. महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला माहिती आहे का, आता नरेंद्रजी मोदी त्या दिवशी त्याच दिवशी जातात, ऑगस्टच्या लास्टच्या दिवशी, ऑगस्टच्या शेवटच्या दिवशी जातात आणि नरेंद्रजी मोदी यांच्यावर त्या दिवशी हल्ला होतो आणि त्याची मौत पण जो अमेरिकन व्यक्ती आलेला आहे, जो सैनिक आलेला, जो पण रिटायर होणार होता, त्याची पण त्याच दिवशी मौत होते. एकाच दिवशी दोन्ही हादसे होतात. आणि याचं कारण समजू शकते की नरेंद्रजी मोदी यांच्यावर का हल्ला करणारा हाच व्यक्ती असू शकते का, यांनीच इन्फॉर्मेशन पाठवली की नरेंद्रजी मोदी येत आहेत का नाही येत आहेत. आणि नरेंद्रजी मोदी म्हणजे मी तुम्हाला सांगितलं होतं की छत्रपती शिवाजी महाराजांचा एक विषय सांगितला होता, जीवा म्हणून वाचला शिवा. जीवा म्हणजे कोण तुम्हाला माहिती आहे का? जसे की रशियन राष्ट्रपती, रशियन राष्ट्रपती पुतीन, vladimir putin यांना मी काय म्हणतो माहिती आहे का, जीवा. आणि शिवा कोण? आपले नरेंद्रजी मोदी. असंच काही नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते झाले असतं. आणि तुम्हाला माहिती आहे का, नरेंद्रजी मोदी यांना वाचवण्याचा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आणि सर्व काही त्यांनाच भाग पडतो, म्हणजे सर्वात महत्त्वाचा माणूस व्यक्ती, आणि तो कोण आहे माहिती आहे का? vladimir putin. आणि तुम्हाला माहिती आहे का, ते रशियन राष्ट्रपती आहेत आणि ते रशियन राष्ट्रपती असून आपल्या पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्यासाठी वेळात वेळ काढून नरेंद्रजी मोदी यांचे जीव वाचवले. आणि नरेंद्रजी मोदींनी काय म्हटले हे तुम्ही पाहू शकता,
साथ ही मैं जापान और चीन की यात्रा करके वापस लौटा हूं। आप गया था इसकी ताली बजा रहे हो कि आया हूं इसकी ताली बजा रहे हो?
पाहू शकता. आने की खुशी या जाने की खुशी में ताली बजा रहे. नरेंद्रजी मोदी स्वतःहून असं म्हटलेलं आहे. आता तुम्ही विचार करू शकता, नरेंद्रजी मोदी हा एकच शब्द किती महत्त्वाचा शब्द हा होऊन गेलेला आहे, कारण की नरेंद्रजी मोदींचे शब्द तुम्हाला सांगितलेले आहेत आणि ज्या शब्दामुळे ते नरेंद्रजी मोदी बोलले आहेत. नरेंद्रजी मोदी यांनी सांगितलं होतं की तुम्हाला आने की खुशी में ताली बजा रहे हो, जाने की खुशी में ताली बजा रहे थे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या व्हिडिओने सर्व काही तुम्हाला समजणार आहे, कारण की एवढेच दोन शब्द हे सर्वात महत्त्वाचे आता अपडेट होऊ शकतात, कारण की नरेंद्रजी मोदी यांना सर्वात मोठा आणि किती मोठा धक्का इथं बसलेला असता हे तर तुम्ही जाणून घेऊ शकता. कारण की नरेंद्रजी मोदी आतापर्यंत कुठे तर काय जिवंत बंद राहणार नसते जर ते मीटिंगमध्ये पोहोचले असते आणि त्यांना जर क्लो vladimir putin जर मिळाले नसते, रशियन राष्ट्रपती जर त्यांना भेटले नसते आणि त्यांची मीटिंग हे कारमध्येच का चालली तुम्हाला माहिती आहे का? खुफिया एजन्सी खूप काही असतात, पण कारमध्ये मीटिंग घेण्याचं कारण तिथं कोणीच नसतं, तिथं कॅमेरे नसतात आणि तिथं ऑडिओ पण काम करत नाही, त्यामुळे त्यांची सर्व काही मीटिंग कुठं ठरली? कारमध्ये ठरली.
आणि महत्त्वाचं म्हणजे त्या कारमध्ये ठरून आणि त्याच कारमध्ये राहता नरेंद्रजी मोदी यांचा जीव पण वाचवला गेला. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय नेमकं काय वाटलं ते कमेंटद्वारे कळवायचं आणि तुमच्या विषय काय आहे ते पण तुम्हाला सांगायचं. भेटूया नेक्स्ट पार्टमध्ये. तुम्हाला जय हिंद, वंदे मातरम, जय शिवराय.